शहरातील डॉक्टर डुंबरे पाटील कुटुंबाने इटलीत नुकत्याच झालेल्या सत्तर पूर्णांक तीन आयर्नमॅन ट्रायथलॉन स्पर्धेमध्ये बाजी मारत पुण्याचा आणि भारताचा झेंडा जगाच्या नकाशावर रोवलाय. हडपसरमध्ये राहणारे अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत शिवाजीराव डुंबरे पाटील यांच्या पत्नी रेडिओलॉजिस्ट डॉक्टर वैशाली डुंबरे पाटील, कन्या प्राची आणि मुलगा प्रसाद यांनी ही स्पर्धा निर्धारित वेळेत पूर्ण करीत विश्वविक्रम प्रस्थापित केलाय. हा विक्रम झाल्याचं मानपत्र नुकतंच इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सच्या वतीने डॉक्टर चित्रा जैन यांनी डुंबरे पाटील कुटुंबाला प्रदान केलाय. आयर्नमॅन ट्रायथलॉन ही स्पर्धा इटलीतील रोमालिया येथे बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झाली. या स्पर्धेत डॉक्टर संपत, डॉक्टर वैशाली आणि बीजे वैद्यकीय महाविद्यालय Pune येथे अंतिम वर्षात शिकणारी प्राची व प्रथम वर्षात शिकणारा प्रसाद यांनी सहभाग घेतला. एड्रियाटिक समुद्रामध्ये एक पूर्णांक नऊ किलोमीटर पोहणे, त्यानंतर लगेच नव्वद किलोमीटर सायकल चालवणे आणि एकवीस किलोमीटर धावणे असे या स्पर्धेचं स्वरूप होतं. ही संपूर्ण स्पर्धा आठ तासात पूर्ण करण्याचं आव्हान स्पर्धकांसमोर होते. विविध देशातील तीन हजार पाचशेपेक्षा जास्त स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले होते. पोहण्याच्या वेळी समुद्रातील लाटांचा आणि सायकलिंगच्या वेळी प्रचंड वारा आणि चढउतारांचा सामना स्पर्धकांना करावा लागला. परंतु डुंबरे पाटील कुटुंबातील चारही सदस्यांनी शारीरिक आणि मानसिक आव्हानांवर मात करीत अतिशय उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या स्पर्धेसाठी चौघेही गेल्या आठ ते दहा महिन्यांपासून प्रचंड मेहनत घेत आहेत. प्राची आणि प्रसाद दोघांनीही आपला अभ्यास सांभाळून स्पर्धेसाठी सरावाला वेळ दिला. डॉक्टर संपत डुंबरे पाटील म्हणाले, अभ्यासाबरोबरच आपल्या शारीरिक तंदुरुस्तीसाठी मुलांनी सजग राहावं हा या मागचा हेतू होता. व्यायाम आणि शरीर स्वास्थ्यासाठी एकत्र आल्यामुळे आमच्यातील फॅमिली बॉन्डिंग खूप छान झालं आहे. या स्पर्धेच्या तयारीसाठी योग्य मार्गदर्शन करणारे प्रशिक्षक चैतन्य वेहल्लाळ, स्ट्रेंथ ट्रेनर पियुष कुमार, स्विमिंग प्रशिक्षक शुभंकर झरे, योग प्रशिक्षक आराध्या आणि अविनाश यांना डुंबरे पाटील कुटुंबाकडून यावेळी सन्मानित करण्यात आलंय. शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्ती निश्चितच वाढली. या स्पर्धेच्या तयारीसाठी एकत्रित केलेला हा प्रवास आमच्यासाठी अतिशय आनंददायी आणि अविस्मरणीय आहे. इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सने त्याची नोंद घेतली याचा आम्हा सर्वांना खूप अभिमान आहे, असे रेडिओलॉजिस्ट डॉक्टर वैशाली डुंबरे पाटील यांनी यावेळी सांगितलंय.
रेकॉर्ड्सनी आज एक अ, त्यामध्ये रेकॉर्डची नोंद झाली आहे की ही जगातली अशी पहिली फॅमिली आहे की ज्यांनी एकाच अटेम्प्टमध्ये किंवा एकाच स्पर्धेमध्ये हाफ आयर्नमॅन म्हणजे Ironman seventy point three आम्ही कंप्लीट केलेली आहे आणि योगायोगाने आम्ही चौघही जण मेडिकल प्रॅक्टिशनर्स आहोत.
इटली रोमानियामध्ये सप्टेंबर बावीस दोन हजार चोवीसमध्ये आम्ही ही स्पर्धा पूर्ण केली आणि हा विक्रम प्रस्थापित केला. ह्याच्यातून आम्ही असा एक मेसेज देऊ इच्छितो की आपल्या व्यायामाचं किंवा शरीर स्वास्थ्याचं अतिशय चांगलं बॉन्डिंग आपल्या फॅमिलीमध्ये होऊ शकतं आणि ह्याच्यातून बाकी इतरांनी प्रेरणा घ्यावी आणि अशा प्रकारचं वर्तन आपल्या फॅमिलीमध्ये पण असावं. धन्यवाद. इटलीमध्ये ही जी स्पर्धा झाली त्याच्यामध्ये साधारण दोन किलोमीटरचं सी स्विमिंग असतं आणि त्यानंतर नव्वद किलोमीटर सायकलिंग असतं आणि एकवीस किलोमीटर रनिंग असतं. हे साधारण आपल्याला आठ तासामध्ये पूर्ण करायचं असतं. अनेक चॅलेंजेस असतात आणि बऱ्याच वेळेला एकाच स्पर्धेमध्ये हे पूर्ण होणं हे थोडंसं चॅलेंजिंग असतं, पण आम्ही हे चौघांनीही पूर्ण करून दाखवलं आणि हे असं प्रथमच घडलं. Is to go for full Ironman, that is uh, complete Ironman uh, is to be completed in single event. याच्या अगोदर अमेरिकन फॅमिलीचं एक रेकॉर्ड होतं दोन हजार बारामध्ये. कास्टची एक फॅमिली आहे, त्यांनी हे रेकॉर्ड केलं होतं की फादर म्हणजे वडील आणि पाच मुलांनी केलं होतं, पण पहिल्यांदा आई, वडील आणि मुलांनी असं हे एकाच वेळेस केलेलं आहे. त्यामुळं आपल्या भारताचं आणि आपल्या भागाचं याच्यामध्ये खरोखर खूप अभिमानाची ही बाब आहे.
सगळ्यात इम्पॉर्टंट तर फिटनेसच असतो, कारण की अ, जेवढं रनिंग आपण फास्ट करू शकतो तेवढं हे करू शकतो, तेवढं टाईममध्ये आपण कंप्लीट करू शकतो. आणि अ, त्यामुळे अ, आम्हाला चौघांना एक छान टीमवर्क पण झालं, कारण की आम्ही सोबत ट्रेनिंग करायचो आणि त्याचा फिटनेसमध्ये खूप अ, जास्त आम्हाला बेनिफिट कळून येतो, कारण की पटपट काम होतं अ, किंवा कॉलेजचं पटकन अभ्यास सांभाळून ट्रेनिंग पण अ, छान होतं. म्हणून अ, ह्याचा आम्हाला फिटनेसमध्ये तर खूप अ, छान बेनिफिट मिळाला.
च्या शेवटच्या तीन चार महिन्यामध्ये अनेक अडथळे आले, कारण जसं मुलीला नी इंजुरी झाली होती, त्याच्यामुळे तीन महिने तिला वॉकरवरच कॉलेजला येणं जाणं करता येत होतं, त्याच्यामुळे तिचा व्यायाम खूप कमी पडला होता. पण स्पर्धेच्या पंधरा दिवस अगोदर तिने चांगली स्ट्रेंथ ट्रेनिंग व्यवस्थित करून स्पर्धेची चांगली तयारी केली. तसंच मुलगा माझा बारावीत असल्यामुळे त्याचा नीटचा अभ्यास त्याला बऱ्यापैकी करावा लागत होता, पण तरीसुद्धा नीटचा अभ्यास सांभाळून तो त्याच्या ट्रेनिंगला योग्य असा वेळ देत होता. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की आपली मुलं पाहिजे तेवढं लक्ष आपल्या तब्येतीकडे देत नाही, पण मुलांना आपण जर योग्य मार्गदर्शन केलं, योग्य मोटिवेट आपण जर करत राहिलो, तर आपल्याला वाटतं त्याच्यापेक्षा सुद्धा मुलं खूप छान परफॉर्म करू शकतात. आणि व्यायामाचा मला त्यांच्या अभ्यासात पण खूप चांगला सकारात्मक परिणाम जाणवू लागला, कारण त्यामुळे ते सकाळी लवकर उठून त्यांचा व्यायाम सांभाळून तसंच त्यांचा आहार सुद्धा खूप छान झाला आणि योग्य वेळात ते त्यांचा अभ्यास चांगला करत होता.
होते आणि व्यायाम असल्यामुळे त्यांना जे अभ्यासाचा स्ट्रेस येतो तो सुद्धा खूप कमी प्रमाणात जाणवत होता. आणि त्याच्यामुळे मुलाने केवळ आयर्नमॅनच नाही तर त्याचा नीटचा अभ्यास सांभाळून चांगल्या कॉलेजला, मेडिकलला, बी जे मेडिकल कॉलेजला त्यांनी ॲडमिशनसुद्धा मिळवली आणि मुलगीसुद्धा फायनल इयर एम बी बी एसला तिचा सगळा अभ्यास सांभाळून ती व्यायामाकडे आणि तिच्या आहाराकडे योग्य लक्ष देत होती. वर्ल्ड सगळ्या देशामधनं इथे पार्टिसिपंट्स येतात. ह्या रेसमध्ये सगळ्यात जास्त पार्टिसिपंट्स होते. त्याच्यात पूर्ण हाफ आणि फुल आयर्नमॅन मिळून सात हजारापेक्षा जास्त पार्टिसिपंट्स होते. त्याच्यात हाफ आयर्नमॅनसाठी तीन हजार सातशेपेक्षा जास्त पार्टिसिपंट्स होते आणि जी हाफ आयर्नमॅनची स्पर्धा साडेआठ तास नेहमी त्याला वेळ दिलेला असतो, पण आमच्या रेसला त्यांनी ही स्पर्धा आठ तासातच कंप्लीट करण्याचा कट ऑफ टाईम ठेवला. शिवाय प्रत्येक म्हणजे रनिंग, सायकलिंग आणि स्विमिंग तिन्ही गोष्टीला सेपरेट कट ऑफ टाईम असतो. तुमचा ट्रान्झिशन टाईमसुद्धा त्यातच कॅल्क्युलेट केला जातो. त्याच्यामुळे एकूण एकंदरीतच थोडंसं आव्हान ह्या स्पर्धेचं आम्हाला शेवटपर्यंत होतं. मला असं वाटतं की वयाचं कोणीही बाऊ करू नये. म्हणजे अनेकदा महिलांना असं वाटतं की आता माझं तिशी आली किंवा चाळीशी आली, आता याच्या पुढे मी करू शकत नाही. पण मी आयर्नमॅनची तयारी मी स्वतः सुद्धा दीड वर्षापूर्वी म्हणजे माझ्या वयाच्या अठ्ठेचाळीस वर्षानंतर चालू केली. कुठल्याही स्पोर्ट्समध्ये मी अगोदर सहभागी नव्हते होत. तसंच मला पायाला सुद्धा मेनिस्कसची इंजुरी झाली होती दहा वर्षापूर्वी आणि डॉक्टरांनी मला रनिंग किंवा कुठल्याही वेट बेअरिंग म्हणजे जम्पिंगची ॲक्टिव्हिटी करायला नाही सांगितलं होतं. पण स्ट्रेंथ ट्रेनिंग, योगा आणि इतर सुद्धा व्यायामाचे चांगले प्रकार मी सराव त्याचा करून आयर्नमॅनची स्पर्धा अतिशय उत्तम रीतीने पार करू शकले. त्याच्यामुळे बऱ्याचदा महिलांना असं वाटतं की मी घरच्या जबाबदाऱ्या सांभाळून किंवा मुलांच्या जबाबदाऱ्या सांभाळून वेळ देऊ शकत नाही किंवा तेवढी स्ट्रेंथ माझ्यामध्ये नाही आहे, तर असं अजिबात नाही. उलट महिला ह्या मेंटली खूप खंबीर असतात. हा आयर्नमॅन किंवा कुठल्या एन्ड्युरन्स ॲक्टिव्हिटी जेवढी फिजिकल आहे त्याच्यापेक्षा जास्त ती मेंटली आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर मेंटली खंबीर असाल तर तुम्ही तुमचं टाईम मॅनेजमेंट, तुमचं शेड्यूल अतिशय छान सांभाळू शकता. आणि जेव्हा महिला घरातली छान व्यायाम करते किंवा स्वतःचं डाएट चांगलं सांभाळते तेव्हा संपूर्ण घरच आपलं खूप आरोग्याकडे चांगलं लक्ष देतं.
Doctor Chitra Jain, M D naturopath, Pune Bibwewadi से. आज मैं यहाँ पर as an adjudicator for India Book of Record and Asia Book of Record के लिए आई हूँ and I am very pleased to honour the whole medical family, जिसमें डॉक्टर ठोंबरे ने, वैशाली मैम ने, प्राची ने और प्रसाद ने बहुत ही अच्छा किया है and they have done this half marathon in an unbelievable time and सबसे छोटा टाइम तो डॉक्टर वैशाली जी ने लिया, because women's हमेशा मल्टीटास्कर रही है और इन्होंने ये प्रूव कर दिया कि वुमेन्स are multitasker और इनको इंडिया बुक ऑफ रिकॉर्ड की तरफ से बहुत बहुत बधाई देती हूँ. धन्यवाद.